एकंब्याचा अनिकेत पांडे सांगणार आहे एकाच व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील 358 तालुक्यांची नावे. नांदेड.
नांदेड, मुखेड, माहूर, कंधार, बेलोली, उमरी, देगलूर, नायगाव, धर्माबाद, मुदखेड, लोहा, भोकर, हदगाव, अर्धापूर, हिमायतनगर, किनवट.
यवतमाळ.
यवतमाळ, उमरखेड, झरी, धामणी, घाटंजी, आर्णी, पांडुर्ली, केळापूर, कळंब, दारव्हा, डिग्रस, नेर, पुसद, बाळुगाव, महागाव, मारेगाव, राळेगाव आणि जळगाव, चाळीसगाव, चोपडा, जामनेर, अळमनेर, मुक्ताईनगर, यावल, रावेर, भुसावळ, भडगाव, एरंडोल, बोदवड, पाचोरे, पोहळ, धरणगाव.
जळगाव. चंद्रपूर.
चंद्रपूर, कोरपना, गोंडपिंपरी, चिमूर, जिवती, नागभीड, पोंभुर्णा, बल्लारपूर, ब्रह्मपुरी, भद्रावती, मूल, राजुरा, वरोरा, सावली, सिंदेवाही.
नाशिक.
नाशिक, इगतपुरी, कळवण, पेठ, दिंडोरी, चांदवड, सरगाणा, सटाणा, येवले, निफाड, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, देवळा.
रायगड.
अलिबाग, उरण, रोहा, पनवेल, पेण, कर्जत, खालापूर, महाड, सुधागड, पाली, माणगाव, पोलादपूर, म्हसळे, श्रीवर्धन, मुरुड, तळातळे.
अमरावती.
अमरावती, अंजनगाव, सुर्जी, अचलपूर, चांदूर बाजार, चांदूर, चिखलदरा, तिवसा, दर्यापूर, धारणी, नांदगाव, खंडेश्वर, भातकुली, मोर्शी, वरुड.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर, अकोले, कर्जत, कोपरगाव, जामखेड, पाथर्डी, पारनेर, राहुरी, शेवगाव, संगमनेर, श्रीगोंदे, राहाता, नेवासे, श्रीरामपूर.
नागपूर.
नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, उमरेड, कळमेश्वर, काटोल, कामठी, कुही, नरखेड, पारशिवनी, भिवापूर, मौदा, रामटेक, सावनेर, हिंगणा.
पुणे.
पुणे, पुणे शहर, पुरंदर, इंदापूर, बोरहेली, खेडजुन्नर, दौंड, वेल्हे, मुळशी, मावळ.
बुलढाणा.
बुलढाणा, खामगाव, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, नांदुरा, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, संग्रामपूर, सिंदखेड राजा.
कोल्हापूर.
करवीर, कागल, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड, राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले, शिरोळ.
गडचिरोली.
गडचिरोली, अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, देसगण, धानोरा, भामरागड, मुरचेरा, सिरोंचा.
सोलापूर.
दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, करमाळा, माढा, पंढरपूर, सांगोला.
बीड.
बीड, किल्लेधारूर, अंबाजोगाई, परळी वैजनाथ, केज, आष्टी, माजलगाव, पाटोदा, शिरूर, वडवणी.
सातारा.
सातारा, कराड, पाटण, माण, खटाव, फलटण, कोरेगाव, वाई, खंडाळा, जावळी, महाबळेश्वर.
लातूर.
लातूर, अहमदपूर, उदगीर, औसा, चाकूर, देवणी, लिंगा, रेणापूर, शिरूर अनंतपाळ.
सांगली.
मिरज, तासगाव, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, शिराळा, बदी, शिराळा, वाळवा, पलूस, कडेगाव.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, खुलताबाद, सिल्लोड, गंगापूर, कन्नड, फुलंब्री, पैठण, वैजापूर.
परभणी.
परभणी, गंगाखेड, सोनपेठ, पालम, जिंतूर, पूर्णा, पाथरी, सेलू.
रत्नागिरी.
रत्नागिरी, गुहागर, खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण, राजापूर, संगमेश्वर, लांजा.
सिंधुदुर्ग.
कणकवली, कुडाळ, मालवण, वेंगुर्ला, देवगड, सावंतवाडी, दोडामार्ग, वैभववाडी.
पालघर.
पालघर, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, डहाणू, तलासरी, वसई विरार.
वर्धा.
वर्धा, आर्वी, आष्टी, कारंजा, घाडगे, देऊळ, समुद्रपूर, सेलू, हिंगणघाट.
धाराशिव.
धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, कळंब, भूम, वाशी, परांडा.
गोंदिया.
गोंदिया, अर्जुनी, मोरगाव, आमगाव, गोरेगाव, तिरोडा, सडक, अर्जुनी, सालेकसा, देवरी.
जालना.
जालना, अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसावंगी, परतूर, मंठा, जाफराबाद.
ठाणे.
ठाणे, भिवंडी, शहापूर, मुरबाड, कल्याण, उल्हासनगर.
अकोला.
अकोला, अकोट, तेल्हारा, पातूर, बार्शी टाकळी, बारापूर, मूर्तिजापूर.
भंडारा.
भंडारा, तुमसर, पवनी, मोहाडी, लाखनी, लाखांदूर, साकोली.
वाशिम.
वाशिम, कारंजा लाड, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड.
नंदुरबार.
नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्राणी, धडगाव, अक्कलकुवा.
हिंगोली.
हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, शेणगाव, वसमत.
धुळे.
धुळे, साक्री, सिंदखेड, शिरपूर.
मुंबई उपनगर.
अंधेरी, कुर्ला, बोरवली केवळ प्रशासकीय सोयीसाठी निर्मिती.
मुंबई शहर.
मुंबई शहर या जिल्ह्यात एकही तालुका नाही.
तुझं नाव?
अनिकेतेंद्र पांडे.
गाव?
एकंबा.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.
अरे बापरे, अनिकेतने एकाच व्हिडिओमध्ये 358 तालुक्यांची नावे सांगितली महाराष्ट्रातल्या. जबरदस्त, कॉंग्रॅच्युलेशन अनिकेत, जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त.